पंढरपूर ते बारामती पदयात्रा. पदयात्रेच्या दरम्यान मी तुम्हाला सांगितलं, मला मुलगी झाली. माझं नुकतंच वर्ष झालं होतं लग्न होऊन. त्यात इंटरकास्ट, त्यात लव्ह मॅरेज आणि अशा परिस्थितीमध्ये बायकोची तब्येत सिरियस झाली डिलिव्हरीच्या दरम्यान. माझ्यासमोर पेच पडला ना, माझे मित्र मला शिव्या द्यायला लागले बुलढाण्यातले, अरे बायकोची तब्येत सिरियस झाली आणि तू काय तिकडे उसाचं आंदोलन करतोय, तुला कुटुंब वगैरे कळत नाही का? त्यावेळी मी द्विधा मनस्थितीमध्ये आलो. मग मी विचार केला की हा प्रसंग जर भगतसिंगाच्या आयुष्यात आला असता त्यांनी काय केलं, हा प्रसंग जर एखाद्या क्रांतिकारकाच्या आयुष्यात आला असता त्यांनी काय केलं. मी म्हटलं नाही, मी थोडासा डिस्टर्ब झालो, पण मी म्हटलं नाही, आपलं लग्न चळवळीशी झालंय. योद्धा जेव्हा मैदानामध्ये लढत असतो तेव्हा लढाईचा निकाल लागल्याशिवाय त्यांनी मैदान सोडायचं नसतं. तर मी घरी नाही गेलो, मी लढत राहिलो. उसाचा भाव घेऊनच मगच इथून गेलो. महिन्याभराने मुलीचं तोंड बघितलं.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध मायारीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण.